नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी संगमनेर तालुक्यामध्ये पिंपरणे हे एक गाव आहे, छोटंसं खेडेगाव. तर ह्या संगमनेर गावामध्ये गायांचा एक आजार आला, खरकुता म्हणून, आणि हे पूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये हा आजार पसरला. तर हे खूप म्हणजे खूपच सगळ्या शेतकऱ्यांच्या गायांना हा आजार झाला आहे. आणि माझ्या भावाकडे 7 गाया होत्या आणि प्रत्येक गाय 1-1 लाखाची, म्हणजे दिवसाला 20-22 लिटर दूध द्यायच्या गाया. तर त्यापैकी 4 गाया ह्या आता 15 दिवसापूर्वी अचानकच त्यांना तो आजार झाला आणि त्या आजारामध्ये रोज एक गाय त्याची मेली, अशा 4 गाया त्याच्या मेल्या. तर हे म्हणजे खूपच त्रासदायक होतं आणि एवढं म्हणजे त्यांचं जीवनच सगळं दुधावर त्यांचं घरदार चालतं आहे आणि पोटपाणी त्याच्यावरच पिकतं आहे. या गायांचा चारा दिवसभर ते चारा त्यांना टाकायचा, चारा कापायचा. हा हे गिन्नी गवत आहे आणि हा घास आहे, हा गायांचा चारा आहे. आणि हे सरकारला पण माहिती आहे ह्या गोष्टी का गायांचा आजार आला आहे, तर सरकारी डॉक्टर गावचे संगमनेरचे येऊन गेलेत, त्यांनी चेक केलं, औषध गोळ्या दिल्या, पण त्या 4 गायांना फरक नाही पडला. त्यातल्या ह्या 3 गाय कशा तरी वाचल्या, त्यांचे औषध उपचार अजूनही चालू आहे. त्या 4 गायांना मला वाटतं 40-50 हजार रुपये औषधांचा खर्च आला आहे. म्हणजे त्या गायांना असे त्यांची सतत अशी लाळ पडायची आणि लाळ पडून त्यांच्या जिभेला चिऱ्या पडलेल्या, त्यांच्या ह्या पायांनासुद्धा भेगा पडलेल्या, त्यांना चालायला येत नव्हतं आणि त्यांना खाताच येत नव्हतं, चारा हा त्यांना खाता येत नव्हता. म्हणजे त्यांना असं आपण गाजर हा चारा पूर्ण असं बारीक करून पण लहान मुलाला जसं भरवतं तसं त्या त्या गायांना ते भरवत राहायचे. रात्र दिवस त्या गायांजवळ ते माझा भाऊ, वहिनी, आई असे बसून असायचे आणि एवढं त्यांचं म्हणजे सगळं जीवन त्या गायांच्या दुधावर चालतं. आणि त्यांना असं 4 गाया त्याच्या गेल्यामुळं फार मोठं नुकसान झालं आहे आणि खूप वाईट परिस्थिती, वाईट वाटतं. म्हणजे आपण एवढं कष्ट करतो, लहान मुलाच्या वर त्या गायांचा सांभाळ करतात, त्याच्यासाठी ते रात्रंदिवस ते कष्ट करतात आणि ते अशा आपल्या डोळ्यासमोर म्हणजे त्या गाया बऱ्या होत होत्या आणि बऱ्या होत होत्या डोळ्यासमोर त्यांचा असं त्यांना असं अटॅक यायचा आणि त्या आजारातच अटॅक येऊन प्रत्येक दिवशी एक गाय जायची. अशा चार दिवस 4 लाखाच्या त्याच्या गाया गेल्यात. तर ह्या 3 गायांचं चालू आहे त्याचं औषध उपचार. तिकडं कोंबड्या आहेत, ते नेमकी त्या कोंबड्यांना पण काय झालं, त्या कोंबड्या पण त्याच वेळेला त्या आजारातच 2-3 कोंबड्या पण गेल्या.
पाठीमागे मी एक व्हिडिओ टाकलेला, शॉर्ट टाकलेला त्या गायांवर. पूर्ण असा गोठा त्या गायांनी असा भरलेला होता. आता गोठा पूर्ण रिकामा झाला आहे. तीनच गाया राहिल्या. ओपन गोठा केलेला आहे हा.
काय करतो या? ह्या कोण आला? नाही नाही.